नमस्कार, मी अश्विन डोजडे. सोलापुरातील टिळक चौकातील प्रसिद्ध अशा वसंत कॅपच्या नवीन शाखेत, जुळे सोलापूर शाखेचे उद्घाटन येत्या रविवारी नऊ तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता होणार आहे. या ठिकाणी जवळपास आम्ही तीस वर्षापासून आम्ही पडदे, गाद्या आणि विविध घराला जे लागणारे व्यवस साहित्य त्याचा विक्री करत होतो. पण जागेची चौकात, टिळक चौकात जागेची कमतरता आणि पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला आणि इथली मागणी असल्यामुळे आम्ही जुळे सोलापूर इथं दावत हॉटेल, दावत चौकात हॉटेल आरोमाच्या खाली आम्ही हे नवीन प्रशस्त वातानुकूलित शोरूम आम्ही रविवारी आम्ही उद्घाटन करत आहोत. मी समस्त सोलापूरकरांना आणि खास करून जुळे सोलापुरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी शोरूमला भेट देऊन खरेदी करावी आणि आपल्या सेवेस आम्ही नऊ तारखेपासून हजर आहोत. धन्यवाद. शोरूममध्ये तुम्हाला पडदा कापड, त्यानंतर विविध पडदा कापड, रेडीमेड पडदे, त्यानंतर वेगवेगळ्या D decor, S N decor, K B decor असे वेगवेगळ्या विविध कंपन्यांचे पडदा कापड, त्यानंतर बेडशीट, बॉम्बडिंग बेडशीट, पिलोज, त्यानंतर mattresses, spring mattresses, square mattresses, foam mattresses असे विविध प्रकार आणि नंतर व्हर्टिकल ब्लाइंड्स, त्यानंतर झेब्रा ब्लाइंड्स, रोलर ब्लाइंड असे विविध प्रकारचे ब्लाइंडसुद्धा इथं तुम्हाला विक म्हणजे खरेदी करता येतील.
आसबी न्यूज ब्युरो नेटवर्क, आपलं सोलापूर डिजिटल मीडिया.